नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon. त्यानंतर एक महत्त्वाची सूचना, महत्त्वाची अपडेट कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. कांदा लिलाव बंदी संदर्भात सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. जसं की तुम्ही स्क्रीन शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक 30 जानेवारी 2024 मंगळवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 400 नगांची आवक आहे. लाल कांदा 400 नग, तर कांदा आवक अंदाजे या ठिकाणी 6000 क्विंटलची दाखल झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर आज रोजी lasalgaon बाजार समितीमध्ये लाल कांदा कमीत कमी 700, जास्तीत जास्त 1201 आणि सरासरी 1100 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. काल रोजी सुद्धा हेच मार्केट होते, 700 आणि 800 रुपयापर्यंतचे मार्केट गेले असल्याकारणानं त्या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन देत मार्केट बंद पाडले होते. त्यासंबंधित तुम्ही बघू शकता कालची महत्त्वाची अपडेट. 1.5 तासानंतर लिलाव सुरळीत, 2000 रुपये भरपाई देण्याची मागणी. कांदा दर कोसळल्याने शेतकऱ्यांनी लिलाव पाडले बंद, सरकारचा निषेध. lasalgaon केंद्र सरकारने कांद्यावर निर्यात बंदी लावल्यानंतर दररोज कांद्याला बाजारभाव घसरण होत कांद्याचे सरासरी बाजारभाव 800 ते 1000 रुपयापर्यंत खाली आल्याने संतप्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटने अध्यक्ष व कांदा उत्पादक संघटना आक्रमक झाली. lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तब्बल 1.5 तास लिलाव बंद पाडले. केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कांदा निर्यात बंदी तात्काळ हटवावी, निर्यात बंदी दरम्यान या ठिकाणी विक्री झालेला व होणाऱ्या कांद्याला प्रति क्विंटल 2000 रुपयाचे नुकसान भरपाई देण्याची मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. पोलिसांच्या विनंतीनंतर लिलाव सुरळीत करण्यात आला आहे. जोरदार घोषणाबाजी सुरू झाल्याने व्यापाऱ्यांनी लिलाव बंद पुकारले बंद केले. अचानक लिलाव बंद पडल्याने बाजार समिती प्रशासक पोलीस यंत्रणेची धावपळ उडाली. बाजार समितीचे प्रशासन व पोलिसांनी या ठिकाणी विनंतीनंतर बाजार समितीच्या आवारात ठिय्या मांडून बसलेले शेतकऱ्यांना आंदोलन स्थगित. 1.5 तासानंतर पुन्हा लिलाव सुरू.